अनंत चतुर्दशी दिवशी गणेशमूर्ती विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या इस्लामपूरच्या सुमित औंधकर यांना 1.25 लाखाचा फटका बसला. गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यानं त्यांच्या गळ्यातील 1.25 लाखाची चेन चोरली. या चोरट्याला औंधकर आणि त्यांच्या मित्रानं पकडून चोप दिला, मात्र तोवर चोरलेली चेन हातोहात लंपास झाली. या प्रकरणी अशोक जाधव या चोरट्याविरोधात गुन्हा नोंद झालाय. मंगळवारी अनंत चतुर्दशीची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी Kolhapur ला आलेल्या सुमित औंधकर यांना मिरवणुकीचा चांगलाच फटका बसला. रात्री 9:45 वाजण्याच्या सुमाराला ते पापाची तिकटी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान सुरू असलेली विसर्जन मिरवणूक पाहत मित्र ओंकार फडतरे याच्यासोबत चालले होते. दरम्यान अज्ञात चोरट्यानं मागून येऊन त्यांच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरली. चोरटा पळत जात असताना ओंकार फडतरे या मित्रांना पाठलाग करून त्या चोरट्याला पकडलं. त्याला दोघांनी चोप दिला. दरम्यान नागरिकांनी देखील कपडे फाटेपर्यंत त्याला प्रसाद दिला. मात्र त्यानं चोरलेली 1.25 लाखाची चेन आढळली नाही. त्याच्या इतर सहकाऱ्यांनी चेनसोबत पोबारा केल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणी बीड इथल्या अशोक जाधवला जुना राजवाडा पोलिसांच्या स्वाधीन केलंय.